आता हे आतंकवादी जे आहेत समजा हे हे वारंवार आपल्याला समजा हे टार्गेट करतात, त्यांना कोणती धर्माची भाषा नसते, पण हे जाणून बुजून असं का का करतात, काय त्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं असं?
नाही, जाणून बुजून असं होत असेल तर कारण आपल्या हिंदू धर्मावर आक्रमक पहिल्यापासूनच झालेले आहे. पहिले मंदिरं तोडणं हे करणं पहिल्यापासून आक्रमक झालेले आहे. त्याला असणारा प्रतिकार करणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे आणि प्रत्येकाने त्याच्याकरता पुढं आलंच पाहिजे आणि प्रत्येकाने प्रतिकार केला पाहिजे. मानव धर्म हा सर्वांनी सांभाळला पाहिजे.
तर त्यासाठी सर्व देशातील जनतेने एक व्हावे असं तुमचं म्हणणं आहे.
हो,
तर त्याबद्दल एक देशाचे पंतप्रधान, गृहमंत्री अमित शहा यांच्याकडून काय तुमच्या काय काय अपेक्षा आहे, त्यांनी काय करावं ते?
त्यांच्याकडून अपेक्षा करण्यापेक्षा आपणही त्यांना सहकार्य केलं पाहिजे आणि त्यांनी घेतलेले निर्णय जे योग्य आहेत त्याला आपण सर्वांनी जनतेने सहकार्य केलं पाहिजे. ही राजसत्ता याच्यामध्ये असल्याशिवाय संत सत्ता राजसत्ता दोन्ही एकत्र मिळून हा वाद मिटू शकतो. त्याच्याकरता ते प्रयत्न झाले पाहिजेत आणि सर्वांनी संप्रदायाने त्याच्यामध्ये झोकून दिलं पाहिजे आणि संप्रदायाने जनजागृती केली पाहिजे.
असं. आता ही शेजारी पाकिस्तान देश असा आपण पहिल्यांदा नव्याण्णवला सुद्धा बघितलं, परत मध्ये सुद्धा बघितलं, आपल्या म्हणजे जाणून बुजून अशा देशातल्या लोकांना टार्गेट करणं, हे अशा जे समजा हे बिगर कामाची शक्ती आहे ते आपल्या देशावर असं अतिक्रमण करत आहेत, तर त्याबद्दल एक आपण हिंदू संत म्हणून आपण त्यांचा कसा करावा प्रतिकार कसा करावा?
कारण तुकोबारायांचं वचन आहे, मऊ मेणाहुनी आम्ही विष्णुदास, कठीण वज्रास भिजवायची किंवा नाठाळाच्या माती हाणू काठी, याप्रमाणे आपण वज्र देईन राहिलं पाहिजे आणि त्याला प्रतिकार तेवढ्याच पद्धतीने केला पाहिजे.